नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही जत्रेला चाललो आहे. तर Achirne येथे रासाई देवीची मोठी जत्रा भरली जाते. तर जत्रेसाठी भक्तगण लांब लांबचे येतात. तर चला तर मग जाऊयात जत्रेला.
पुढे लय असते जागा.
ये.
शंकर रावराणे.
दीपक, मित्रांनो, आम्ही आता देवळाच्या आतमध्ये आलोय. तर भरपूर अशी गर्दी जमलेली आहे. काय मग व्हिडिओ बनवतोय.
रघुनाथ रावराणे यांच्या माध्यमातून हे बक्षीस दिलं जाणार आहे.
आता काय घेतोयस?
ती खूप बोट चालवले पाण्यात. काय आहे ते? पैसे आलेत ना?
हे रंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी. हे तिथं यदा आदि नमो तुझ गजाननाथया, मूषक वाहना गजाननाथया, पार्वती तनया गजाननाथया. हे तिथं यदा. वाईट तुझं खायला म्हणजे
बापाच्या पायाखाली कोण आहे?
त्यांचा बसण्याचं वाहन उंदीर. उंदीर मामा.
मामाची कामं तुम्हाला माहिती.
मामाने काय केलं?
आचरण्याच्या बाजारात चांगलं नवीन सोहळं घेतलं.
हा, या बाजारात
हो, ते त्याने कुरतडू कुरतडू झाले, म्हणून मला त्याचा राग आला, म्हणून मी त्याला वाईट.
हा. हो, उंदीर मामाने सोवळं खाल्लं म्हणून त्याला वाईट म्हटलं. पण उंदीर देवाचं वाहन आहे, देवाला राग येणार. त्यातल्या त्यात उंदीर मामा रुसून बसणार.
मग काय करणार? जय देवा जय देवा जय उंदीर बाबा, जय उंदीर बाबा, तुमच्या शब्दाची तुमच्या लावाची रात्री गोडी आबा, रात्रीच्या प्रहरी स्वारीचा ताट, या स्वारीचा ताट, गाडग्या बडक्यामध्ये गाडग्या बडक्या याची गाठ, आवाजीचा पडता बोक्याची गाठ, या बोक्याची गाठ, दाढे खाली घातली दाता खाली करतो दटपट मोरया मोरया. लागला घोर संसार मागे त्वरे, धाव जगदंबिके, धाव जगदंबिके, धाव घे. निर्मिले सज्जना दुष्ट मम वासना, निर्मिले सज्जना, निर्मिले सज्जना, निर्मिले सज्जना दुष्ट मम वासना, उघडिले लोचना शरणालो तुला, धाव जगदंबिके, धाव जगदंबिके, धाव घे. गोंधळ घालतो की काय?
गोंधळ?
मग?
त्याचा काय झाला का झाला.
होय.
ती जी रणतुलाची कंटुला बघल्या आणि काष्ट घातला.
हा. तुझ्या काय रे? तुझ्या.
मी काय?
तसाच दिसतोस. होय होय.
होय का?
तसाच दिसतोस.
हो, आपल्या काष्टे घात घातले.
आणि?
म्हणून काय?
हा.
काट मारला.
आणि?
आणि
तुझ्या बायकोच्या बहिणीचा नवरा.
माझा साडू कित्याक थंय मरा गेलो.
साडू कोणाचा?
ओ, साडू ना.
मग?
खाडू.
खाडू. मला वाटलं साडवाची आठवण झाली की काय?
होय, मरा घेता इतक्या लांब.
आला असेल तर तुझ्या बरोबर.
साडू ना, खाडू.
बर.
खाडू तयार केल्या.
आणि?
सर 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 आब्यात 5-50.
हा. अरे, भूमीवर असतील.
भूमीवर, भूमीवर किती टाका किलो?
मग?
पोटा.
खाऊन घेतले.
खाऊन घेतल्या, यथेच्छ.
यथेच्छ.
यथेच्छ खाऊन घेतल्या.
हा.
खाताना काय का वाटा.
बर.
मग एक काडावडी काढू लागलो.
काय केलं?
हलाक काऊन, डुलाक काऊन, कसं तरीच करू लागलो.
हा. केलं काय?
म्हणजे असं आयुष्य डोळं बघल्या.
हा.
आणि कसा केला? ओ! ओ! ओ!
याला काय म्हणतात?
मित्रांनो, अशी होती आचिर्ण्यातील रासाई देवीची जत्रा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा की कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये.